गोष्टी सांगितल्या की अशा पद्धतीने केलं तर सरकारकडे ते मान्य होईल. नेमकं काय आहे समाधान?
ते नाही, मी असं म्हणालो की NASHIK हे सेंटर करण्याच्या ऐवजी मुख्यमंत्र्यांचं ऑफिस हेच तुम्ही सेंटर केलं पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांचं ऑफिस हे जर सेंटर केलं तर मग जनतेसमोर साडेसात टक्के बजेट हे आदिवासींसाठी राखीव आहे आणि त्याचा आपण उपयोग कसा केलात याची विचारणा त्या ठिकाणी सुरुवात होईल. लाडकी बहिणीची योजना जी आहे त्याच्यामध्ये आदिवासी विभागाचा फंड डायव्हर्ट झालाय का याची सुद्धा चर्चा त्या ठिकाणी सुरुवात होईल आणि ती सुरुवात झाली आणि ती सुरुवात केली की आदिवासींचे प्रश्न सुटायला सुरुवात होतील असं मी त्या ठिकाणी मानतोय.
आपल्याला अशी शंका आहे की तो निधी इकडे वर्ग केला असावा?
नाहीतर हे नाहीतर हा फंड आला कुठून याचा खुलासा तरी शासनाला विचारला पाहिजे.
पण अर्थमंत्र्यांनी सांगितले की तशी तरतूद करून ठेवलेली आहे मागच्या वर्षी.
तर ते वर्षभराची तरतूद केली हे बरोबर आहे, पण कुठल्या खात्यातला तुम्ही पैसा वर्ग केलेला आहे याचा खुलासा करा. समाज कल्याण खात्यातला पैसा वर्ग केलाय, आदिवासी विभागातला खर्च केलाय, हेल्थ डिपार्टमेंटला तुम्ही असणारा खर्च केलाय, पी डब्ल्यू डी मधला असणारा तुम्ही या ठिकाणी वळवलाय का, याचा खुलासा त्यांनी करावा.
किंवा आमदारांमध्ये एकी नाहीये, त्यामुळे आदिवासी आमदार का बरं देत नाही, का बरं या सगळ्या प्रकारामध्ये पुढाकार घेत नाही?
त्यां-
आपल्याला काय कारण वाटतं?
माझं म्हणणं असं आहे की आदिवासी आमदार पूर्वीसारखे एकत्र असते तर त्यांना उपोषण करण्याची गरजही बाकी नसते, परंतु आदिवासी आमदारामध्ये एकी नसल्यामुळे ते शासनाला दम देत नाही. तुमचं सरकार आम्ही पाडू शकतो. पूर्वी आदिवासी आमदार हे ताकद ठेवत होते की तुम्ही आमचा बजेट पळवला विधानसभेमध्ये विरोधी पक्षाला धरून आम्ही तुमचं सरकार पाडू शकतो अशी धमकी जुने आदिवासी आमदार देताना मी त्या ठिकाणी पाहिलेले आहे. ऐंशी साली असेल, पंच्याऐंशी साली असेल, नव्वद साली असेल, त्या काळचे आमदार जे आहेत ते सरकारला सरळ सांगत होते की आदिवासी बजेट तुम्ही व-, वर्ग केला कुठेही तर तुमचं सरकार गेलं म्हणून समजा. आत्ताचा आमदार तसं दम देत नसल्यामुळे उपोषण करताय, उपोषण करताय, आदिवासींवरती उपोषण करण्याची पाळी आली अशी बघतो.
आपण आपण या
अर्थ.
त्यांनाच मान्य झालं.
प्रश्न असा आहे की हा स्रोत आहे सरकारचा, हा एकदा स्रोत आला की त्याच्यापैकी साडेसात टक्के हे आदिवासींवरती खर्च करण्याचं घटनेची बांधणी आहे आणि घटने बंधन आहे. तो निधी प्रत्येक वेळेस बजेटमध्ये ठेवला जातो. यावेळेस तो असणारा बजेट सत्तर हजार कोटीचा बजेट आहे. तेव्हा हा सत्तर हजार कोटीचा आदिवासी समाजावरती आरक्षित केलेला बजेट कशा कशावरती खर्च केला याचं विवरण शासनाने द्यावं.
साहेब, आणखीन एक या भरती प्रकरणामध्ये कोर्टात
मी केरळातली आणि पश्चिम बंगालमधली नाही करत आहे, महाराष्ट्रातलं असणारं जे आहे त्यांनी ज्याला आपण म्हणतो की जुन्या पद्धतीचं असणारं ज्याला हे म्हणतो आपण त्याच्या पद्धतीनं लग्न झालं, तिथून ज्यांचं काडीमोड जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांची नवीन सोयीची होऊ शकत नाही असं मी त्यांना सांगतो. ती काडीमोड त्यांनी करावी अशी त्यांना विनंती करतो.
तुमच्याकडनं आग्रह असणार आहे का?
माझ्याकडून आग्रह आहेच,
हो, काडीमोडची वाट बघणार आहे आपण.
नाही तर कशी काय त्यांच्याशी आम्ही लग्न करू. चालेल, ओके, thank you. तर मुख्यमंत्र्यांची माझी ज्यावेळेस भेट होईल त्यावेळेस निश्चितपणे हा प्रश्न त्यांच्या लक्षात आणून देणार आहे आणि त्याच्यामध्ये लक्ष घालून सोडवता येईल का याही दृष्टिकोनातून प्रयत्न करेल.
बाळासाहेब, आपण आता माकडामध्ये करतात आपण
प्रश्न असा आहे की माक माकप जे आहे आता डावे पक्ष जे आहेत त्यांचं ज्याला जुन्या पद्धतीचं असणारं म्हटलं तर त्यांचं लग्न आता काँग्रेस बरोबर झालेलं आहे. त्याच्यामुळे त्यातून काँग्रेसबरोबर
कशा पद्धतीने या पेसा भरतीबाबत आपण देखील यापुढे आवाज उठवणार आहात?
ते एक पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे की आदिवासींचं असणारं एक वेगळं बजेट आहे आणि ते बजेट साडेसात टक्के या प्रमाणात आहे. महाराष्ट्र शासनाचं बजेट हे असणारं सहा लाख कोटीचं असणारं बजेट आहे. सात टक्के जर आपण असणारं धरलं तर हे बजेट सत्तर हजार कोटीवरती त्या ठिकाणी येत आहे. शासनाला आम्ही असणारं अनेक वेळा असणारं म्हणालेलो आहोत की त्याच्यापैकी दहा हजार कोटी जे आहेत हे आदिवासी विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठीच आपण एक्सक्लुसिव्हली त्या ठिकाणी ठेवले पाहिजेत, जेणेकरून मग आश्रमशाळा किंवा खाजगी शाळा ज्या आहेत किंवा सरकारी शाळा ज्या आहेत या व्यवस्थितरित्याने त्या ठिकाणी चालू शकतात आणि आदिवासी विद्यार्थ्यांचं शिक्षण त्या ठिकाणी येऊ शकतं. दुर्दैवाने मी असं म्हणेन की या सरकारला आदिवासी विद्यार्थ्यांच्या समस्येची जाणीव नाही अशी परिस्थिती आहे. अनेक वर्ष डी बी टी जी आहे याला विद्यार्थी विरोध करतोय, परंतु आपले स्वतःचे कॉन्ट्रॅक्टर चालले पाहिजेत म्हणून त्यांनी डी बी टी त्या ठिकाणी बंद केली अशी परिस्थिती आहे. दुसरं, मध्यंतरी शासनाने एक लाख पंचवीस हजार बोगस आदिवासी सर्टिफिकेटवरती लागलेले आहेत असं विधानसभेमध्ये विधान त्या ठिकाणी केलं होतं. त्याच्यापैकी पेसा इलाक्यामध्ये भरती करायची असेल तर फक्त साडेबारा हजार विद्यार्थी त्या म्हणजे साडेबारा हजार एम्प्लॉईज या भरती कराव्या लागतील. शासनाने एक लाख पंचवीस हजार जे बोगस होते त्यांना जनरल कॅटेगरीमध्ये घातलं आणि ह्या वेकंट झालेल्या जागेवरती शासनाने भरती केलेली नाही. त्याच्यापैकी ब साडेबारा हजार जागा ज्या आहेत ज्या पेसा ज्या ज्या ठिकाणी लागू होती लागू होतो म्हणजे ओटी एरिया जो आहे, टी पी एरिया जो आहे, त्या टी पी एरियामध्ये जो लागू होतो तिथली ही भरती केलेली नाही. त्याच्यासाठी उपोषणास बसलेले आहेत. शासनाला आम्ही असं एक विनंती करतो की आदिवासींचं एक वेगळं बजेट आहे, शिक्षण क्षेत्रामधलं असणारं बजे बजेट आहे, इतर क्षेत्रामधलं आहे, त्याच्यामुळे शासनाला कुठलीही अडचण जाऊ नये यांची मागणी त्या ठिकाणी मान्य करायला. तेव्हा शासनाने विनंती करतो आम्ही की त्यांनी ताबडतोब या मागणीवरती त्यांनी विचार करून पेसा भरती त्यांनी ब सुरुवात करावी आणि त्याच्याचबरोबर विद्यार्थ्यांचे असणारे जे प्रश्न आहेत ते विद्यार्थ्यांचे प्रश्नसुद्धा सोडवायला त्यांनी सुरुवात करावी असं आवाहन आम्ही शासनाला करतो.
आपण आता आली वारंवार.
जे आंदोलनकर्ते आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की कोर्टामध्ये केस दाखल करण्यात आलेली आहे, पण कुठलीही ऑर्डर झालेली नाही.